बघा मुलांनो, आपण आज समसंख्या आणि विषम संख्या यातील फरक बघणार आहोत. आपण बऱ्यापैकी उदाहरण देखील समजून घेतलेले आहेत. तर समसंख्या म्हणजे अशी संख्या जी समान दोघांमध्ये वाटते, म्हणजे ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो, समान भाग होतात. उदाहरणार्थ दोन आहे, दोन पेन आहेत, तर दोघांना समान वाटू शकतो, एक याला एक याला. जर दहा लाडू आहेत तर समान वाटू शकतो, पाच याला पाच याला. म्हणजे ज्या संख्येचे दोन समान भाग करता येतात, म्हणजे ज्याला दोन्ही पूर्ण भाग जातो विश्वजीत, त्याला काय म्हणायचं? समसंख्या. आणि ज्याला दोन्ही भाग जात नाही पूर्ण, म्हणजे दोघांना समान वाटून पण काही एका बाजूला शिल्लक राहतं जे वाटप करता येत नाही, तर त्याला म्हणायचं विषम संख्या. उदाहरणार्थ बघा, तीन पेन आहे आणि म्हटलं आपल्याला दोघांना वाटायचं तर एकाला दोन द्यावा लागेल, एकाला एक द्यावा लागेल, बरोबर आहे. आता समजा पाच लाडू आहेत, समान दोघांना वाटायचे म्हटलं तर एकाला दोन द्यावा लागेल, एकाला तीन द्यावा लागेल. समान वाटता येत आहे का? नाही. पूर्ण वाटायचे समान, अर्धे अर्धे करून नाही, पूर्ण संख्या द्यायची. मग आपण जर असं छोट्या संख्या वाटून बघू शकतो दोन्ही भाग देऊन, पण लाखाच्या घरात, हजाराच्या घरात जर एखादी संख्या लिहिलेली असेल तर ती सम आहे का विषम आहे ते शोधण्याची एक युक्ती आहे. काय युक्ती आहे? तर बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ यापैकी अंक असेल तर तिला म्हणायचं समसंख्या, इव्हन नंबर. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्याला म्हणायचं विषम संख्या, ऑड नंबर. आता आपण संख्या लिहून बघितल्या. आता मी एक मोठी संख्या लिहिली, तुम्ही बघा वाच, तुम्ही वाचण्याच्या आधीच तुम्ही सांगू शकता की ती सम आहे का विषम आहे. सांगा बरं, ही संख्या सम आहे का विषम आहे? कारण हिच्या युनिट प्लेसला कोण आहे? एकक स्थानी कोण आहे? सहा आहे. आणि आपल्या नियमानुसार ज्याच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ असेल तिला काय म्हणायचं? समसंख्या. अजून एक संख्या लिहू आपण. सांगा, ही संख्या सम आहे का विषम आहे? काय, कुठल्या ठिकाणी बघितलं आपण? या संख्येचं कोणतं ठिकाण पाहिलं? एकक स्थान. एकक स्थान म्हणजे युनिट प्लेस पाहिलं, तिथं किती आहे? दोन आहे. म्हणून ही पूर्ण संख्या काय आहे? सम आहे. ती आपण वाचण्याच्या आधीच आपण तिच्याकडे बघून सांगू शकतो की ही सम आहे की विषम आहे. आता बघा, आपण विषम संख्या बघूया.
विषम संख्या म्हणजे काय? तर विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी अंक असतील तिला काय म्हणायचं? विषम संख्या. आता बघा, सांगा, सम आहे की विषम आहे? का बरं? कारण आपण यांचं कोणतं स्थान पाहिलं? पूर्ण संख्या वाचत बसलो का? तिला भाग देत बसलो का? नाही. तिचं कोणतं स्थान पाहिलं? शेवटचं स्थान म्हणजे कोणतं? युनिट प्लेस, एकक स्थान पाहिलं. युनिट प्लेस म्हणजेच एकक स्थान पाहिलं, तिथं किती आहे? एक आहे. म्हणून ही पूर्ण संख्या काय आहे? विषम संख्या आहे. काय संख्या आहे? एकक, दशक, शतक, हजारची दोन घरं, लाखाची दोन घरं, कोटीचं एक घर. तीन कोटी सदुसष्ट लाख शेहेचाळीस हजार सातशे एकाहत्तर ही संख्या विषम आहे की सम आहे? कारण तिच्या एकक स्थानी कोण आहे? एक. अजून एक संख्या घेऊया. सांगा, ही संख्या सम आहे का विषम आहे? ही संख्या सम आहे का विषम आहे? विषम. कोणाकडे बघितलं? फक्त तिचं युनिट प्लेस. युनिट प्लेस काय आहे? एक, तीन, पाच, सात, नऊ पैकी एक आहे. आहे तीन आहे, म्हणून ही काय आहे? विषम संख्या आहे, ऑड नंबर्स आहे. कळलं?